अटकपूर्व जामीन हे दोन प्रकारचे असतात. अटकपूर्व जामीन देताना बऱ्याच गोष्टी पाहिल्या जातात. कस्टोडियल इंटरोगेशन गरजेचं आहे का, ऑफेन्सचा सिरियसनेस किती आहे, किंवा कुठली रिकव्हरी करण्याची गरज आहे का. अटकपूर्व जामीन मंजूर झाल्यानंतर त्या अटकपूर्व जामीनच्या काही शर्ती न्यायालयाने दिलेल्या असतात, त्या शर्ती त्या अर्जदारांनी पाळायच्या असतात. जर त्या शर्तींचा भंग झाला तर तो अटकपूर्व जामीन ॲटोमॅटिक कॅन्सल होऊ शकतो. अटकपूर्व जामिनाची जी प्रोव्हिजन आहे तर त्याच्यामध्ये अटकपूर्व जामिना जामीन करण्यासाठी कायद्यानं जी पहिली रिक्वायरमेंट दिली ती म्हणजे नॉन बेलेबल ऑफेन्स पाहिजे आणि कॉग्निझिबल पाहिजे. आता तुमच्या विरुद्ध कॉग्निझिबल आणि नॉन बेलेबल ऑफेन्स रजिस्टर झाला आणि तुम्हाला आता अटक होण्याची शक्यता निर्माण झाली तर अशा वेळी तो अर्जदार आपल्या वकिलामार्फत सेशन्स कोर्टामध्ये, जिल्हा कोर्ट जिल्हा न्यायालयामध्ये anticipatory bail, अटकपूर्व जामिनासाठी अर्ज करू शकतो. आता अटकपूर्व जामीन हे दोन प्रकारचे असतात. एक ज्या पोलीस स्टेशनच्या हद्दीत झाला आहे तिथे एक त्या त्या न्यायालयात दाखल करणं, आणि बऱ्याचदा असं होतं की ट्रान्झिट अटकपूर्व जामीन पण घ्यायला लागतो. आता ट्रान्झिट अट ट्रान्झिट अटकपूर्व जामीन म्हणजे काय, तर मी पुण्यात राहतोय, महाराष्ट्रात राहतोय आणि माझ्या विरुद्ध गुजरातमध्ये दाखल झाला आहे गुन्हा, तर मग मला मी गुजरातमध्ये प्रवास करायचा आहे, मला कु कुठल्याही दुसऱ्या राज्यात जिथं गुन्हा झाला आहे तिथं प्रवास करायचा आहे, तर ह्या प्रवासादरम्यान मला अटक होण्याची शक्यता निर्माण झालेली असते. अशा वेळी मी ज्या एरियात राहतो, ज्या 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 ठिकाणी राहत असतो त्या ठिकाणी त्या न्यायालयात, त्या जिल्हा न्यायालयात मी अर्ज करतो ट्रान्झिट रिमांडसाठी, जा अटकपूर्व जामीनसाठी, आणि मला ते न्यायालय त्या त्या कोर्टापर्यंत अप्रोच होण्यासाठी दोन दिवस, आठ दिवस, बारा दिवस, जे काही जेवढा ट्रॅव्हलिंगला पिरियड राहील तेवढ्या वेळासाठी तुम्हाला ट्रान्झिट अटकपूर्व जामीन मंजूर केला जातो. मात्र तिथे गेल्यावर पुन्हा नवीन अटकपूर्व जामीन दाखल करावा लागतो त्या त्या ज्युरिडिक्शनमध्ये. आता दुसरा जो मेन प्रकार आहे की माझा आरोपीच्या विरुद्ध, एका आपल्या अर्जदाराच्या विरुद्ध एखाद्या ठिकाणी गुन्हा दाखल झाला एखाद्या पोलीस स्टेशनला, तर त्या पोलीस स्टेशनच्या हद्दीत असणारं जे सेशन्स कोर्ट आहे त्या सेशन्स कोर्टात त्याने अर्ज करायचा विहित नमुन्यामध्ये, आणि त्यानंतर त्या कोर्टामध्ये इंट्रीम अटकपूर्व जामीन मिळू शकतो की मुख्य आर अर्जाचा निकाल होईपर्यंत मला अटक होण्याची शक्यता आहे तर तोपर्यंत मला अटकपूर्व जामीन मंजूर करावा. आणि त्यानंतर पोलिसांचं म्हणणं मागवलं जातं, पोलीस ते म्हणणं देतात आणि त्यानंतर मुख्य आर्ग्युमेंट होतं, आणि आर्ग्युमेंट झाल्यानंतर न्यायालय योग्य तो निर्णय अटकपूर्व जामीन द्यायचा किंवा रद्द करायचा हे घेऊ शकतात. आता अटकपूर्व जामीन देताना बऱ्याच गोष्टी पाहिल्या जातात. कस्टोडियल इंटरोगेशन गरजेचं आहे का, ऑफेन्सचा सिरियसनेस किती आहे, किंवा कुठली रिकव्हरी करण्याची गरज आहे का, हे बघत असताना कायद्यात कायद्यात न्यायालयाला जे फंडामेंटल राईट्स आहेत आपल्या आरोपीचे, अर्जदाराचे, हे पण प्रोटेक्ट करण्याचे अधिकार आहेत. त्यामुळं कोर्टानं बॅलन्स बघणं अपेक्षित आहे जेव्हा अटकपूर्व जामीन मंजूर करताना किंवा नामंजूर करताना. अटकपूर्व जामीन मंजूर केल्यानंतर तो अटकपूर्व जामीन हा तो केस संपेपर्यंत अवेलेबल असतो. अटकपूर्व जामीन मंजूर झाल्यानंतर त्या अटकपूर्व जामीनच्या काही शर्ती न्यायालयाने दिलेल्या असतात, त्या शर्ती त्या अर्जदारांनी पाळायच्या असतात. जर त्या शर्तींचा भंग झाला तर तो अटकपूर्व जामीन ॲटोमॅटिक कॅन्सल होऊ शकतो किंवा न्यायालय त्या ऑर्डरमध्ये सांगतं की जर का असे कुठल्याही अटी आणि शर्ती याने भंग केल्या तर सरकारी पक्ष आट तो अटकपूर्व जामीन ना रद्द होण्यासाठी किंवा नामंजूर करण्यासाठी, कॅन्सल करण्यासाठी पुन्हा एक अर्ज दाखल करू शकतात. अशा अर्जामध्ये पुन्हा आरोपीला नोटीस निघते, ती नोटीस निघाल्यानंतर पुन्हा को न्यायालयासमोर आर्ग्युमेंट होतं आणि तो अटकपूर्व जामीन दिलेला रद्द करायचा की चालू ठेवायचा हे पुन्हा ठरवलं जातं. सो अटकपूर्व जामीन हा जेव्हा नॉन बेलेबल ऑफेन्स दाखल होतो एखाद्या व्यक्तीविरुद्ध आणि त्या ते कॉग्निजेबल ऑफेन्स असेल, अटक होण्याची शक्यता निर्माण झाली. आता त्याच्यामध्ये अजून काही गोष्टी आहेत की अटकपूर्व जामीन हा सात म्हणजे काय काही ऑफेन्स जे आहेत ते सात वर्षाचे पर्यंत पनिशमेंट असलेले आहेत, काही सात वर्षाच्या पुढचे आहेत, काही दहा वर्षाचे आहेत, काही जन्मठेपेचे आहेत. आता बऱ्याचदा काय होतं अटकपूर्व जामीन करताना सुद्धा की न्यायालयामध्ये सात वर्षाचं जर शिक्षा असलेल्या गुन्हे असतील तर पोलिसांनी त्याला सी आर पी सीप्रमाणे अगोदर नोटीस देणं बंधनकारक आहे आणि अशी नोटीस आल्यानंतरच त्या अर्जदाराने अटकपूर्व जामीनसाठी जाणं अपेक्षित आहे. बऱ्याचदा काय होतं की गुन्हा दाखल झालेला असतो, नोटीस आलेली नसते, बऱ्याचदा अटक करायची गरजही नसते आणि अटकपूर्व जामीनसाठी लोकं जातात. परंतु जर नोटीस आली असेल तर मात्र अटकपूर्व जामीनसाठी अर्ज आपल्याला करता येतो. याचा अर्थ आट नोटीस न येता सुद्धा न येता अटकपूर्व जामीन करताच येत नाही असं आहे का? तर बिलकुल नाही. अटकपूर्व जामीनसाठी नोटीस यायचीच गरज आहे असंही नाही, परंतु काही केसेसमध्ये अटकपूर्व जामीनच्या नोटीस आल्यावरच द्या. चारशे अठ्ठ्याण्णव आहे उदाहरणार्थ, चारशे अठ्ठ्याण्णवचा मिसयूज होतो आहे म्हणून बऱ्याचदा न्यायालयात डायरेक्ट येऊ नये असं हे आहे आणि चारशे अठ्ठ्याण्णवच्या केसमध्ये डायरेक्ट अटक करू नये असं पण प्राविधान आहे.